मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब, त्याचसोबत कल्याण लोकसभाचे खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या हस्ते कोरोना राशन कार्ड धारकांसाठी मोफत साडी व राशन, मोफत राशनचं किट वाटण्यात येणार आहे. सर्वांनी एकदा जोरात शिंदे साहेबांचा, आमदार श्री प्रकाशदादा सुर्वे साहेबांचा. मी आमदार साहेबांना विनंती करतोय स्थान करतोय त्याच मी सेवा वाटप कार्यालयाचे अधिकारी ईशाजी कांबळे यांनाही विनंती करतो मंचावर यायचे. यासोबत आमदार माननीय श्री प्रकाशदादा सुर्वे यांचा फुलगुच्छ आमदार प्रकाशदादा सुर्वे साहेबांचा. मी महिला विभाग संघटक लीलाताई पानमन करतो त्यांचा सत्कार करून यायचे.
इकडे बघा, इकडे बघा, इथे इथे. हा.
सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करून घ्यायचे. मी आपल्या विभागाचे शाखा क्रमांक तीनचे शाखा प्रमुख शॉल देऊन, फुल पुष्पगुच्छ देऊन स्वागत करून घ्यायचंय.
मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आमचे आणि श्रीकांत शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त वेगवेगळे कार्यक्रम आम्ही आयोजित केलेले आहेत. त्याच्यामध्ये ब्लड डोनेशन कॅम्प असेल, महारोजगार मेळावा असेल, गंगा भागीरथच्या महिला आहेत त्यांना साडी चोळी खण देऊन त्यांचा सत्कार करण्यात येणार आहे. त्याच्यानंतर क्रिकेटच्या टुर्नामेंट आहेत, महाआरोग्य शिबिर आहेत, तसेच ज्या दारिद्र्य स्वच्छता अभियान आहे, असे वेगवेगळे प्रचंड बरेच कार्यक्रम आम्ही घेण्यात आलेले आहेत. एक सप्ताह माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी श्रीकांत शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही आयोजित करतो. जनहिताची काम आहे, सर्व कामं करतात. त्याच्यामध्ये एक महत्त्वाचं काम हे आहे की आनंदाचा शिदा आणि साडी वाटप शासनातर्फे जे आहे ते ज्या दारिद्र्यरेषेखालच्या ज्या महिला आहेत त्यांनाच फक्त ते देण्यात येणार आहेत. त्या आज इथे महिला इथे आल्या आहेत. माझ्या मतदारसंघामध्ये अशा चारशे महिला आहेत. प्रत्येक वार्डमध्ये आज जाऊन मी तसा कार्यक्रम करत आहे आणि त्यांचे आशीर्वाद साहेबांना लाभावे हीच परमेश्वर चरणी.
तर किटमध्ये काय काय?
किटमध्ये सहा गोष्टी आहेत. अं, साखर आहे, रवा आहे, पोहा आहे, नंतर तेल आहे, मैदा आहे. दिवाळीला जे सहा वस्तू दिल्या जातात त्याच वस्तू आता सुद्धा दिल्या जात आहेत आणि त्याच्यावर साडी सुद्धा सुद्धा दिली जात आहे.
हम्म बरं.
बस बस, व्हेरी गुड.
चला नेक्स्ट.
हा, झालं.
नेक्स्ट हा.
झालं, या, जा इकडे, इकडे वाटा, इकडे वाटा.
चला नेक्स्ट नेक्स्ट.
जा जा तुम्ही. जा, जाऊ काय. जा. झालं, जा जा तुम्ही सीधा.
कसगावकर आले का?